अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असतानाच दापुरे कळवाडी गावातील तरुण शेतकरी अक्षय भाऊसाहेब नारोळे यांनी सोयाबीन पिकाचे 100% उत्पन्न घेत एक नवा आदर्श निर्माण केला आहे. प्रतिकूल हवामानावर मात करून घेतलेले हे यश संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली आहेत. मात्र नारोळे यांनी कमी खर्चात वैज्ञानिक पद्धतीने आणि योग्य नियोजनाने उत्तम सोयाबीन उत्पादन घेतले. यासाठी त्यांनी वेगर बायोटीच कंपनीचे दर्जेदार बीज वापरले. कंपनीचे सुपरवायझर अतुल शिंदे यांनी त्यांच्या मेहनतीचे कौतुक करत प्रशंसेची थाप दिली. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित शेतकरी दीपक देसले, हाटीसिंग जाट, शशिकांत भदाणे, सतीश पाटील, भाऊसाहेब नारोळे, मनोहर नारोळे, निलेश सोनवणे, संजय गोपाळ आदी उपस्थित होते. सर्वांनी अक्षय नारोळे यांच्या प्रयोगशीलतेचे आणि धाडसांचे कौतुक केले. अक्षय नारोळे यांनी BSc agri शिक्षण घेतले असून शेतीसोबत कुक्कुटपालन व्यवसाय देखील यशस्वीपणे करीत आहेत. त्यांनी कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्याचे ध्येय ठेवून सोयाबीन पिकामध्ये यश मिळवले. 21 सप्टेंबर रोजी दापुरे कळवाडी येथे शेतकरी भाईसाहेब जगन्नाथ नारोळे यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नारोळे यांच्या शेतातील यशस्वी प्रयोगाचे प्रत्यक्ष निरीक्षण करून इतर शेतकऱ्यांनीही ही पद्धत आत्मसात करावी असे आवाहन करण्यात आले. युवा शेतकरी अक्षय नारोळे यांचा हा यशस्वी प्रयोग खरोखरच आदर्श घेण्यासारखा असून अतिवृष्टीसारख्या संकटावर मात करत कमी खर्चात अधिक उत्पादन घेणे शक्य आहे, हे त्यांनी दाखवून दिले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी नाशिक न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.